आज कृषी उत्पन्न बाजार समिती बीड आणि सीसीआयच्या वतीने कापूस खरेदीचा अधिकृत शुभारंभ सिद्धी जिनिंग या ठिकाणी सुरू झालेला आहे. आणि या ठिकाणी आपल्यासोबत बरेचसे शेतकरी आहेत, सीसीआयचे कर्मचारी, अधिकारी साहेब आहेत. नेमकं शेतकऱ्यांनी कशा पद्धतीचा कापूस हा सीसीआयकडे घेऊन यायचा आहे, त्याचे नियम काय आहेत, निकष काय आहेत आणि त्याची काय काळजी घ्यायची, हे आपण सीसीआयच्या अधिकाऱ्यांना विचारणार आहेत. पांडेजी आपल्यासोबत आहेत. गेल्या वर्षी आपल्याकडं ते ग्रेडर होते आणि ह्या वर्षी पण आहेत. नेमका कसा कापूस आणला पाहिजे?
नमस्कार. माझं नाव हर्षल पांडे. मी बीड ए, बीड बी आणि वडवणी असे तीन केंद्र माझ्याकडे आहे सध्या. तर माहिती सांगायची झाली असल्यास की आज दिनांक 10/11/2025पासून आज आपल्या बीड ए केंद्रामध्ये सीसीआयची खरेदी चालू झालेली आहे. शेतकऱ्यांना याद्वारे मी आपल्या माध्यमाद्वारे नम्र विनंती करतो की ज्या शेतकऱ्यांना आपला कापूस विकायचा आहे त्यांनी प्ले स्टोअरवर जाऊन कपास किसान ॲप हे डाउनलोड करावे. कपास किसान ॲपमध्ये शेतकऱ्यांना स्वतः रजिस्ट्रेशन करावे लागेल. ज्या शेतकऱ्यांना आपला कापूस सीसीआयला विकायचा आहे त्यांनी आपला कापूस विकायसाठी स्वरजिस्ट्रेशन म्हणजे कपास किसान ॲपवर जाऊन तिथे त्यांनी स्वनोंदणी करावी. तिथे त्यांनी पूर्ण माहिती, स्वतःचं नाव, गाव, आधार नंबर, जे तिथे डिटेल्स दिलेले आहे त्या सगळे टाका. आपला त्याच्यामध्ये तुमचा फोटो, तुमचा सातबारा आणि तुमचे आधार कार्ड हे त्या कपास किसान ॲपमध्ये अपलोड करावे लागतील. शेतकऱ्यांना एक म्हणजे सांगायची बाब म्हणजे असं विशेष लक्ष असं ठेवायचं आहे की सातबारामध्ये तुमचा 2025-26चा हा पीक पेरा असणे आवश्यक आहे. सध्या राज्य शासनाने सीसीआयला दिलेल्या माहितीनुसार ह्या वर्षी आपण प्रति एकर 5.5 क्विंटल एकरी कापूस सीसीआय घेणार आहे. तर हे शेतकऱ्यांनी एक थोडं लक्षात घ्यावं आणि त्याप्रमाणे कापूस केंद्रावर विक्रीस आणावा. किसान ॲपमध्ये स्वरजिस्ट्रेशन केल्यानंतर, स्वनोंदणी केल्यानंतर तुम्हाला ती APMC आणि आमच्या केंद्रावरून त्याचं अप्रुव्हल मिळेल की तुमचे सगळे कागदपत्र तपासल्या जाईल. सगळे कागदपत्र तपासले आणि ते जर सगळे ओके असले की तुमचं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुल होईल, अप्रूव्ड होईल. त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी स्लॉट बुक करायचा आहे. म्हणजे तुम्हाला स्लॉट बुकचा अर्थ असा होतो की शेतकऱ्यांना आपला माल कोणत्या फॅक्टरीत कोणत्या दिवशी विकायचा आहे याची इत्थंभूत माहितीच स्लॉट बुकिंग त्या कपास किसान ॲपमध्येच स्लॉट बुक तुम्हाला करता येईल. स्लॉट बुकमध्ये तुम्हाला तारीख, त्यानुसार वेळ 10 ते 5 आणि तुम्हाला किती क्विंटल कापूस विकायचा आहे तो क्विंटल कापूस तिथे टाकायचा आहे. तुमच्या रजिस्ट्रेशनमध्ये तुम्ही तुमच्या सातबाराप्रमाणे किती कापूस विकू शकता ते त्या तुमच्या कपास ॲपमध्ये तुम्हाला ते दिसेल की तुम्ही एवढा सातबारा अपलोड केलेला आहे, तुम्ही एवढे त्याच्यात एकरेज आहे, त्याप्रमाणे तुमचं जे उत्पन्न होणार आहे हे एवढं उत्पन्न आहे, त्यानुसार तुम्ही स्लॉट बुक करू शकता. स्लॉट बुक केल्यानंतर तुम्ही केंद्रावर यायचं, इथे रीतसर त्याचं तुमचं कागदाची पडताळणी केल्या जाईल. जे स्वतः तुम्ही सातबारा, आधार कार्ड हे इथे सोबत घेऊन यावं लागेल तुम्हाला खरेदीच्या दिवशी. आणि इथे ते कागदपत्रे तपासणी झाल्यानंतर तुमचं मग ते स्लॉट जो तुम्ही ID book केलेला आहे त्या IDनुसार तुमचा स्लॉट ॲक्सेप्ट केला जाईल आणि नंतर तुमचं त्या गाडीचं वजन करून नंतर त्या गाडीचं म्हणजे मॉइश्चर घेण्यात येईल. शेतकऱ्यांना एक खास नम्र विनंती मी अशी करतो की शेतकऱ्यांनी स्वतःचा माल जो कापूस विकायला आणत आहे तो 8 ते 12% मॉइश्चर जे त्याच्यामध्ये नमी असली पाहिजे, म्हणजे त्याच्यात जो ओलावाचं जे प्रमाण आहे ते 8 ते 12% असलेलं पाहिजे. आता सध्या पुन्हा शेतकऱ्याचं म्हणजे असा त्यांना प्रश्न पडतो की आमच्या कापसामध्ये 15%, 16% ओलावा आहे, तर आम्ही काय करायचं? तर त्यांना माझ्यातर्फे अशी आणि आमच्या CCI आणि केंद्रातर्फे अशी नम्र विनंती आहे की त्यांनी आपला स्वतःचा कापूस केंद्रावर आणायच्या आधी 1 ते 2 दिवस थोडं वाळवून आणायचा, जेणेकरून त्यातला ओलावा कमी होईल आणि ओलावा कमी आल्यानंतर तुम्हाला जो शासनाने ठरवलेला हमीभाव आहे तो तुम्हाला ते पूर्ण घेता येईल. तर याची शेतकऱ्यांनी खास अशी एक कळकळीची नम्र विनंती आहे की सगळ्या शेतकऱ्यांनी आपला कापूस सीसीआयला विकायचा असेल तर तो वाळू आणि सुकवून आणि पूर्ण खात्री म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये काही कवडी वगैरे, येलो पिकिंग, पिवळा पडलेला, काळा पिवळा असा कापूस न आणावा. एकदम FAQ ग्रेडचा जो कापूस आहे तो शेतकऱ्यांनी आपल्या केंद्रावर घेऊन यावा, बरोबर. आणि आपल्या हमीभावाची पूर्ण जे रक्कम आहे, बरोबर, ती तुम्ही प्राप्त करावी. CCI जसं तुम्हाला माहीत आहे, मागच्या वर्षीपासून CCI हे पूर्ण पेमेंट आहे, आधार बेस पेमेंट आहे. शेतकऱ्यांचे जे आधार नंबर जे ज्यांच्या मोबाईलशी लिंक आहे, बँकेच्या खात्याशी लिंक आहे, त्या खात्यामध्ये ते आधार बेसद्वारे पेमेंट होईल आणि पूर्ण रक्कम हे 2 ते 3 दिवसात शेतकऱ्याच्या खात्यात जमा होईल. शेतकऱ्यांना अजून एक आवाहन असं करतो की शेतकऱ्यांनी आपले बँक खाते हे आधारशी लिंक असावे, त्यांचा मोबाईल नंबर बँकेशी लिंक असायला हवा, जेणेकरून स्लॉट बुकिंगच्या वेळेस, रजिस्ट्रेशनच्या वेळेस आणि आधार ऑथेंटिकेशनच्या वेळेस तुम्हाला कोणती अडचण येणार नाही OTP संदर्भात. तर शेतकऱ्यांना ही माझी नम्र विनंती आहे, त्यानुसार शेतकऱ्यांनी आपले कर्तव्य बजावून शासनाला हमीभावात कापूस विकावा. धन्यवाद.